नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. पवार साहेबांशी एकनिष्ठ असलेला सेवाभावी कार्यकर्ता कुमार तुपे हडपसरच्या राजकारणातील दमदार नेतृत्व असून या प्रामाणिक जनसेवकाला मनपा सभागृहात नगरसेवक म्हणून पाठवण्याचं काम सुज्ञ जनता करेल असा विश्वास माजी महापौर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे पुणे शहर अध्यक्ष प्रशांत दादा जगताप यांनी मगरपट्टा येथे बोलताना व्यक्त केला. हडपसर उपनगरातील लोकप्रिय युवा जनसेवक कुमार उर्फ गौरव अविनाश तुपे यांचा अभिष्टचिंतन सोहळा मगरपट्टा येथे मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. यावेळी प्रशांत दादा जगताप हे बोलत होते. याप्रसंगी माजी आमदार रवींद्र धंगेकर, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शहाजी आप्पा मगर, राष्ट्रवादीचे हडपसर विधानसभा अध्यक्ष प्रवीण तुपे, उद्योगपती मंगेश तुपे पाटील, अविनाश तुपे पाटील, माजी उपमहापौर निलेश मगर, काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष दिलीप शंकर तुपे, माजी सभापती भूषण तुपे, संदीप नाना तुपे, शिवसेना जिल्हा प्रमुख उल्हास तुपे, विजय देशमुख, साधना बँकेचे संचालक सुभाष काळभोर, प्रवीण बोरकर, राष्ट्रवादीचे नेते राहुल चोरघडे, प्रदीप मगर, उद्योगपती नंदकिशोर मगर, माजी नगरसेवक योगेश ससाने, स्वीकृत नगरसेवक संजय शिंदे, काँग्रेस नेते प्रशांत सुरसे, महिला नेत्या पल्लवी सुरसे, वंदना मोडक, शीतल शिंदे, रुपाली शिंदे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुदर्शन चौधरी, प्रकाश हरपळे, राष्ट्रवादीचे नेते विक्रम शेवाळे, ग्रामपंचायत सदस्य निलेश घुले, युवा नेते समीर गायकवाड, तेजस कोदरे, समीर कोदरे, सुहास खुटवड, प्रकाश शेवाळे, शैलेंद्र बेल्लेकर, नितीन तुपे, संतोष तुपे, पांडुरंग तुपे, विवेक तुपे, रामदास तुपे, तुषार गोफणे, राजू जाधव, गणेश बोराटे, शक्ती सिंग, गणेश कड, बंडू मोरे, सतीश भिसे यांच्यासह मगरपट्टा, मुंढवा, हडपसर, शिंदे वस्ती, लोहिया नगर, माळवाडी, साडेसतरा नळी, वैदुवाडी परिसरातील युवक मित्रमंडळांचे सदस्य, नागरिक, सर्वपक्षीय कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कुमारदादा तुपे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सकाळी वढू बुद्रुक येथील छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीस्थळावर सहकाऱ्यांसमवेत जाऊन कुमारदादांनी वंदन केले. यानंतर वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. सायंकाळी अभिष्टचिंतन सोहळ्यात दिग्गज सर्वपक्षीय मान्यवर नेत्यांनी हजेरी लावत कुमारदादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कुमार तुपे यांच्या रूपानं हडपसर परिसराला एक उमदं नेतृत्व लाभलं असून त्यांच्या सामाजिक कार्यामुळे आज युवा शक्ती त्यांच्या पाठीशी उभी राहिली आहे. मनपा निवडणुकीत ते विजयाची बाजी मारतील असे यावेळी माजी आमदार शिवसेना महानगर प्रमुख रवींद्र धंगेकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. निरपेक्ष वृत्तीनं जनतेची सेवा हातात सत्ता नसताना करत आहे. जनसामान्यांचा आशीर्वाद घेऊन मनपा निवडणूक लढवणार असून सर्वांनी साथ द्यावी असे आवाहन यावेळी कुमारदादा तुपे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केले. पाहूया हा वृत्तांत.
हडपसर भागातलं एक युवा नेतृत्व म्हणून कुमारजींकडे पाहिलं जातं. मला खात्री आहे की सामाजिक स्तरावर असेल, राजकीय स्तरावर असेल, कुमारजी खूप चांगल्या पद्धतीने दमदार वाटचाल करतील.
त्यांच्या मनातल्या सगळ्या भावना, सगळ्या इच्छा ईश्वर पूर्ण करो अशी मी त्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये हडपसरमध्ये दमदार नेतृत्व म्हणून त्यांची हडपसरकरांना या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सप्रेम भेट मिळो, त्यांना या निमित्ताने हडपसरकरांची सेवा करण्याची संधी मिळो अशी सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. मला खात्री आहे की अविनाशजी तुपे असतील, त्यांचे एकूणच मित्रपरिवार असेल, त्यांचा खूप मोठा जनसंपर्क या मतदारसंघात हे हडपसर गावात आहे आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून या ठिकाणी कुमारजी चांग खूप चांगल्या पद्धतीने कामकाज करतात. सामाजिक स्तरावर असेल, आध्यात्मिक स्तरावर असेल आणि राजकीय स्तरावर या परिसरातील नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचा ते प्रयत्न करतात. इथून पुढच्या काळामध्ये ते हडपसरकरांची आणखीन चांगल्या पद्धतीने सेवा करतील अशा प्रकारचा प्लॅटफॉर्म पक्षाच्या वतीने त्यांना दिला जाईल. हडपसरकरांची खऱ्या अर्थाने सगळेच प्रश्न सोडवण्यासाठीची जी जी यंत्रणा असेल ती यंत्रणा सुद्धा हडपसरकरांच्याच आशीर्वादाने त्यांच्याकडे येईल ही सुद्धा या ठिकाणी मी खात्री बाळगतो. आणि या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देत असताना दोन हजार पंचवीस सव्वीस हे त्यांच्या एकूणच राजकीय आणि सामाजिक चळवळीतलं खूप महत्त्वाचं वर्ष राहील.
अख्खा हडपसरवासी इकडं लोटलेल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना एक चांगला उमदा कार्यकर्ता आहे, सामाजिक भान असलेला आहे. त्याच्या परिवाराचं राजकीय जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये आणि या परिसरात सगळ्यांमध्ये त्यांच्या परिवाराचं मोठं योगदान आहे आणि तोही चांगलं काम करतो आहे. माझा त्याचा बऱ्याच वर्षापासनं आमचा पर जिव्हाळा आहे आणि त्याचा वाढदिवस म्हटल्यानंतर आज मला येणं येणंच आहे. आणि अनेक राजकीय कार्यकर्ते त्याला भेटायला, आमचा प्रशांतजी सुरोशी आहे, अमोलजी ताटे कामगार ह्याच्यामध्ये कामगार परिसरामध्ये काम करतो, सगळीच मंडळी, तुपे साहेब आमच्या हॉटेल व्यावसायिक, सगळेच मंडळी आज त्याला शुभेच्छा द्यायला आलेत. मी मनापासून त्याला आज शुभेच्छा देतो की आपल्या परिवाराबरोबरच आपल्या आजूबाजूच्या सामाजिक भान ठेवून या भागात एक सामाजिक काम करण्याचं त्याला आज शुभेच्छा देतो. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये एक चांगलं उमदं नेतृत्व या भागातल्या नागरिकांनी महानगरपालिकेत पाठव, जेणेकरून या भागातला राहिलेला विकास आणि या सगळ्या गोष्टी त्याच्या माध्यमातून आप समाजाला, या नागरिकांना पायाभूत सुविधा असेल किंवा सगळ्या सुविधा देण्याचं तो काम करेल. कारण हेच वय आहे त्याचं महानगरपालिकेत जायचं. आणि मी सगळ्यांना आव्हान करेन की एक चांगल्या कार्यकर्त्याच्या पाठीशी सगळ्यांनी उभं राहावं आणि एक शुभेच्छा त्याला आपण सर्वांनी द्याव्यात.
कैलासवासी अण्णासाहेब मगर यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून त्या काळामध्ये अर्जुनराव श्रीपती तुपे यांनी राजकारणामध्ये काम केलं काँग्रेसमध्ये आणि हवेली तालुक्याचा विकास करण्यामध्ये अण्णासाहेबांच्या बरोबर त्यांचं फार मोठं योगदान होतं. आणि कधी त्यांना तसा काही आश्रय त्यांनी अपेक्षा का, का पक्षाकडूनही केली नाही, समाजाकडूनही केली नाही, आपलं काम करत राहायचं. त्याचा वारसा घेऊन आज कुमार हा त्यांचा नातू एक तरुण उमदा कार्यकर्ता आपल्या परिसरामध्ये, हडपसर परिसरामध्ये युवकांना बरोबर घेऊन नव्या उमेदीने समाजासाठी काहीतरी मी करील ह्या भा भावनेने तो आज निघालेला आहे आणि त्याच्या वाढदिवसानिमित्त मी मगर परिवाराच्या वतीनं आणि काँग्रेसच्या सर्व ज्येष्ठ मंडळींच्या वतीनं, पक्षाच्या वतीनं त्याला हार्दिक शुभेच्छा चिंतितो आणि त्याच्या भावी आयुष्यामध्ये त्याला यश संपादत हो अशी या ठिकाणी परमेश्वर चरणी, भैरवनाथ मंदिर हडपसरच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो.
त्याचं काम, त्याचं नम्रता, लोकांशी वागणं, लोकांशी मिसळण्याची पद्धत आजकालच्या कुठल्याही कार्यकर्ता असो किंवा पुढारी असो त्यांच्या दाभावानेच दिसते. ही जी पद्धत आहे, हेच त्याची वागण्याची पद्धत त्याला यशाच्या शिखरापर्यंत ने घेऊन जाणार आहोत. तुम्ही आम्ही असेल, आमचं काँग्रेस पक्ष, हडपसर विधानसभा मतदारसंघ, बाळासाहेब शिवरकर मित्र परिवाराच्या वतीने मी कुमारला खूप खूप शुभेच्छा देतो.
कुमार गौरव तुपे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार याचे निष्ठावान म्हणून चांगलं काम करतात आणि मी त्यांना पुढच्या त्यांच्या राजकीय याला शुभेच्छा देतो.
मगरपट्टा परिसरातील एक उमदं नेतृत्व श्री कुमार तुपे यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं मी त्यांना माझ्या मगर परिवाराच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
कुमार भाऊ हा म्हणजे तळागाळातला कार्यकर्ता आहे. आज तरुणांचं संघटन त्यांचं चांगलं आहे आणि कुठलंही काम करण्याची त्यांच्यामध्ये एक ताकद आहे. तर अशा माझ्या छोट्या भावाला मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आजचा वाढदिवस आणि उपस्थितांची गर्दी, सर्वसामान्य माझे मित्रपरिवार असू द्या, समाजातील प्रत्येक स्तरातील घटक असू द्या, ते राजकीय नेत्यांपर्यंत यांची उपस्थितीच माझी एक जबाबदारी वाढवणाराचा मला क्षण वाटतोय. निश्चितच येणाऱ्या पुढील काळात महानगरपालिकेची निवडणूक लढवण्यासाठी मी इच्छुक आहे. निवडणूक लढवण्यासाठी हडपसरचे प्रश्न सोडवण्यासाठी, हडपसरच्या ज्या समस्या आहेत, तरुणांची जी प्र समस्या आहे, त्या हडपसरच्या समस्या सोडवण्यासाठी निश्चितच मी प्रामाणिकपणे प्रयत्न करील. इथून येणारा काळ हा संघर्षाच्या काळातनं ने नि पुढचा येणारा काळ हा इतिहास घडेल अशी मला या सर्वांच्या उपस्थितीमुळं खात्री वाटते. येणारा प्रत्येक व्यक्ती व्यक्ती लहान असू द्या व थोर राजकीय नेते असू द्या, त्यांनी मला मी माझ्या मागं अस असल्याचं ठामपणे सांगितलं, याच्यातच मला भरून पावलं असं मला वाटतं.